चिक्की गैरव्यवहारानंतर आता Pankaja Munde यांच्यावरती मोबाईल गैरव्यवहाराचा आरोप धनंजय मुंडेंनी केला. अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका यांना अँड्रॉइड फोन घेण्याला महिला आणि बालविकास खात्यानं मंजुरी दिली, मात्र यात मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप मुंडेंनी केला. एक लाख वीस हजार तीनशे पस्तीस फोन विकत घेण्याचा निर्णय सरकारनं घेतला. आठ हजार सातशे सत्याहत्तर रुपये या दरानं मोबाईल फोन विकत घेतले. यासाठी एकशे सहा कोटी ब्याऐंशी लाख रुपयांचा खर्च करण्यात आला. मात्र बाजारात हा फोन सहा हजार ते सहा हजार चारशे रुपयांना ऑनलाईन मिळतो असा दावा त्यांनी केला. जो फोन मार्केटमध्ये चालला नाही तो पॅनासोनिक अलोगा I seven हा फोन घेण्याचा घाट सरकारनं का घातला असा सवाल मुंडेंनी केला. मायक्रोमॅक्स कंपनी शेहेचाळीस लाख रुपयात एक लाख वीस हजार मोबाईल द्यायला तयार होती असा दावा त्यांनी केला. बँगलोरच्या सिस्टेक कंपनीला मोबाईल पुरवण्याचं कंत्राट देण्यात आलंय. हे पैसे कोणाच्या खात्यात गेले असा सवालही त्यांनी केला. सातत्यानं मंत्री Pankaja Munde यांच्याशी आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय. झी चोवीस तासनं वारंवार या आरोपांवरती त्यांची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र Pankaja Munde अजूनही आम्हाला उपलब्ध होऊ शकलेल्या नाहीयेत.
अतिशय फालतू मोबाईल, ज्याला देशातल्या आपल्या ग्राहकांनी पूर्णपणानं नाकारलेलं, तो डेड स्टॉक इथं महिला बाल विकास विभागाने एक लाख वीस हजार तीनशे पस्तीस मोबाईल प्रति मोबाईल आठ हजार सातशे सत्याहत्तर रुपयाला घेतला. यामध्ये एकशे सहा कोटी रुपयाच्या या ऑर्डरमध्ये पासष्ट कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला.